Jay Jay raghuveer Samarth. बघा समर्थ म्हणतात की आपण प्रत्येकाला खुश ठेवू शकत नाही किंवा आनंदित ठेवू शकत नाही. बघा समर्थ म्हणतात की काही ना काहीतरी आपल्या घरातील घरातील जे काही व्यक्ती असतात त्या प्रत्येकांच्या आपल्याकडून काही ना काहीतरी अपेक्षा असतात. बघा आई आईची अपेक्षा आपल्याकडून असते, वडिलांची वडिलांचीही काहीतरी अपेक्षा आपल्याकडून असते, बहीण भावांची काही ना काहीतरी अपेक्षा त्यांच्या आपल्याकडून असतात. आणि बघा म्हणले समर्थ, त्यामुळे आपण कोणालाही खुश ठेवू शकत नाही. आपण नेहमी आईला खुश ठेवू शकत नाही, आपण नेहमी बाबांना खुश ठेवू शकत नाही, आपण आपल्या बहिणींना, आपल्या भावाला, आपल्या नातेवाईकांना किंवा मित्र मैत्रिणींना आपण नेहमी खुश ठेवू शकत नाही. बघा आपण दहा वेळा जर एखाद्या मैत्रिणीला मदत केली आणि एखाद्या वेळेस जर आपल्या घरीमध्ये घरामध्ये अडचण आली किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला किंवा काहीतरी अडचण आर्थिकची टंचाई आली, आपण तिला जर एखाद्या पैशाच्या बाबतीत जर मदत नाही केली तर त्यावेळेस तिच्या तिच्या नजरेमध्ये आपण वाईट बनतो. बघा म्हणले आपण दहा वेळेस आपल्या आई आईला मदत करतो किंवा आईची सेवा करतो, एखाद्या वेळेस जर आपणच आजारी असलो किंवा आपल्याला जर नाही झालं काही तर आई आजारी आई नाराज होते. म्हणजे काही ना काहीतरी हे घडतच असतं म्हणजे समर्थ. आपण नेहमी कोणालाही खुश ठेवू शकत नाही, नेहमी कोणालाही आनंदी ठेवू शकत नाही. प्रत्येकाच्या आपल्याकडून काही ना काहीतरी अपेक्षा असतात, मुलांच्या अपेक्षा असतात. बघा म्हटले समर्थ, प्रत्येकाच्या काही ना काहीतरी अपेक्षा असतात. बघा एक समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. बघा एक शिष्य होता आणि त्या शिष्याचाही असाच प्रॉब्लेम झाला होता. तो नेहमी काही ना काही आपल्या घरच्यांसाठी करतच होता, तरीही तो नाराज होता. का तर किती जरी आणून दिलं तर बायको म्हणायची तुम्ही हेच आणलं नाही, तुम्ही तेच आणलं नाही, मला साडीच आणली नाही, घरी हेच कमी पडलं. मुलं म्हणायची बाबा तुम्ही मला शाळेसाठी ह्या वस्तू आणल्या नाहीत, दप्तर आणलं नाही. मुलगी म्हणायची मला तुम्ही सायकल आणली नाही. आई वडील म्हणायचे तू माझ्या गोळ्या संपल्या तरी तू आठवणीनं आणल्या नाहीत. आणि वडील म्हणायचे शेताकडे गेला नाहीस, आज शेतीला पाणी दिलं नाहीस. म्हणजे काही ना काही तर त्या शिष्याला त्रास होत होता. तेवढा संतापून गेला की त्याला काहीच कळत नव्हतं. आता काय करावं, कोठे जावं, कोणाला भेटावं, कोणाला आपले प्रश्न सांगावे, असा त्याला नेहमी प्रश्न पडू लागला. आणि नेहमी तो एकटाच एका बागे बागेमध्ये जाऊन रडत असायचा. कारण का तर त्याला कोणीही समजून घेत नव्हतं. प्रत्येक जण त्याच्याकडून अपेक्षा करत होतं, पण त्याला मात्र कोणीही समजून घेतलं नाही, त्याला मात्र कोणीही आनंद देण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्याला मात्र कोणीही समाधान देण्याचा प्रयत्न केला नाही. आणि मग मात्र तो शिष्य एका गुरूंकडे गेले आणि गुरूंना विचारलं, गुरुदेव माझ्या घरामध्ये खूप त्रास मला होत आहे, कारण प्रत्येक जण माझ्याकडून काही ना काहीतरी अपेक्षा ठेवत आहे आणि मी प्रत्येक जणांना खुश ठेवू शकत नाही आणि त्यामुळे मी नाराज आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या, माझं खूप डोकं दुखत आहे आणि या प्रश्नातून कसं बाहेर पडायचं हे मला कळत नाही. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले ठीक आहे तू बस. गुरुदेवांनी त्याला बसायला जागा दिली, त्याला थंडगार पाणी दिलं आणि दहा मिनिटं शांत बस म्हणले. आणि मग मात्र दहा मिनिटानंतर गुरुदेव म्हणाले तू चल म्हटले माझ्याबरोबर. आणि गुरुदेवानी त्याला घेऊन एका गोट्यामध्ये गेले. त्या गोट्यामध्ये आठ गायी होत्या. आणि मग मात्र गुरुदेव त्याला म्हणाले की मी मी आता इथून निघून जातोय, तू मात्र ह्या आठ गायी ज्यावेळेस ज्यावेळेस सगळ्याही गायी बसतील त्यावेळेस मात्र तू मला सांगायला ये. आणि गुरुदेव तेथून निघून गेले. गुरुदेव आपल्या कामाला निघून गेले. शिष्य मात्र तसाच बसला. एक गाई बसली, दुसरी बसली, तिसरी बसली. गुरु त्या शिष्याला खूप आनंद झाला. चौथी बसली, पण मात्र चौथी बसल्यावर पहिली उठली. पुन्हा सहावी बसली, पाचवी बसली. अशा करत करत कुठल्याच गायी आठ ॲट ए टाइम बसल्या नाहीत. एक बसायची, दुसरी उठायची, दुसरी बसायची, तिसरी उठायची. असंच बराच वेळ चालू होतं. जवळजवळ पाच तास निघून गेले. मग मात्र तो कंटाळला, वैतागला आणि परत गुरुदेवांकडे गेला आणि गुरुदेवांना म्हणाला की गुरुदेव, मी गोट्यामध्ये गेलो, तुम्ही जसं मला सांगितलं तसं मी केलं. तुम्ही मला म्हटला होता की गोट्यामधल्या आठच्या आठ गायी बसल्यानंतर तू माझ्याकडे ये, आणि मी मात्र त्या गायी कधी बसतील याची वाट बघत होतो. एक गाई बसली, दुसरी बसली, तिसरी बसली, पण चौथी उठली. पाचवी बसली, सहावी बसली, सातवी बसली, पण आठवी उठली. असं नेहमी चालत होतं. ॲट ए टाइम कुठल्याही गायी बसल्या नाही. आता तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर सांगा. त्यावेळेस गुरु गुरुदेव म्हणाले, मी तुला ह्या प्रश्नाचं उत्तर सांगतो. जसं त्या ॲट ए टाइम गायी कधीही बसल्या नाहीत, एक बसली की दुसरी उठायची, तसंच आपल्या घरातलंचही आहे. घरी घरी तसंच आहे. आईची आपण इच्छा पूर्ण केली की बायको म्हणती माझी करा, बायकोची केली की मुलगी म्हणती माझी करा, मुलगीची केली की मुलगा म्हणतोय माझी करा, मुलाची केली की वडील म्हणतात की तू माझी कर. असं करत करत आपण मात्र आपण आपल्याला मात्र त्रास होतो आणि आपण कोणालाही खुश ठेवू शकत नाही. आणि मग मात्र जरी आपण सगळ्यांची इच्छा पूर्ण केली तर मित्र, नातेवाईक, बाहेरचे सुद्धा म्हणतात की तू आमची इच्छा पूर्ण केली नाही. हे असं आयुष्यभर चालूच राहणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यभर आपण कुटुंबांनाही खुश ठेवू शकत नाही, बाहेरच्यांनाही खुश ठेवू शकत नाही. नेहमी कोणाच्या कोणाच्या तरी आपल्याकडून अपेक्षा असतात. म्हणून समर्थ म्हणतात या गोष्टीचा जास्त आपल्याला त्रास करून घेऊ नका. आणि मग मात्र गुरुदेवांनी त्याला सांगितलं की आपल्या घरातही असंच असतं. त्या गाई जसं ॲट ए टाइम बसला नाही तसं आपल्या घरातही काही ना काहीतरी असं चालूच असतं. त्यामुळे त्याचा तू जास्त त्रास घेऊ नको. आणि त्यावेळेस मात्र त्या शिष्याला सर्व काही समजलं आणि त्याने गुरुदेवाला साष्टांग दंडवत घातला. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपण आयुष्यभर कोणालाही खुश ठेवू शकत नाही. म्हणून जेवढं होता येईल तेवढं करा, पण जास्त मनस्ताप स्वतःला करून घेऊ नका, स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नका. जेवढं होता येईल तेवढं करा, पण जास्त मात्र आपल्याला मनस्ताप करून घेऊ नका, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.